रामकृष्ण हरी मंडळी, आपणा सर्वांना विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला माहीत आहे का, आजच्याच दिवशी आपट्याचीच पाने सोने म्हणून का लुटतात? आजच शस्त्रांची व वाद्यांचीच पूजा का केली जाते? आजच्याच दिवशी सीमोल्लंघन देखील का केले जाते? चला तर मग या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. नमस्कार, मी तेजस आणि आपण पाहत आहात Giritej. आम्ही आपल्यासाठी एक नवीन मालिका घेऊन आलो आहोत, गोष्ट सणांची. या मालिकेतून आपण पाहणार आहोत सनातन हिंदू धर्मातील विविध सण व त्यामागील कथा आणि परंपरा. चला तर मग सुरू करूया आजच्या विजयादशमीच्या कथेला.
दसऱ्याच्या दिवशी आपण आपट्याचीच पानं सोनं म्हणून का वाटतो, याची एक खूप रंजक कथा आहे. या कथेनुसार खूप वर्षापूर्वी वरतंतू नावाचे ऋषी होऊन गेले. त्यांच्या आश्रमामध्ये शिकणारा एक शिष्य होता कंस. त्या शिष्याची परीक्षा घेण्यासाठी गुरूंनी त्याच्याकडं 14 कोटी सुवर्ण मुद्रेची मागणी केली. ही गुरुदक्षिणा देण्यासाठी कंसकडे तेवढे सोने नव्हते. त्याने रघुराजाकडे जाण्याचे ठरवले, पण रघुराजाकडेही एवढे सोने नव्हते. रघुराजाने हे सोने मिळवण्यासाठी इंद्रावर आक्रमण करायचे ठरवले. रघुराजाचा पराक्रम खूप मोठा होता. त्यामुळे घाबरलेल्या इंद्राने कुबेराची मदत घ्यायचं ठरवलं. कुबेर देवांनी रघुराजाच्या राजवाड्यावर 14 कोटी सुवर्ण मुद्रा, ज्या की आपट्याच्या पानाच्या आकारात होत्या, याचा वर्षाव केला. पुढे रघुराजाने त्या सुवर्ण मुद्रा कंसाला दिल्या. कंस त्या घेऊन आपल्या गुरुकडे गेला, पण गुरुने त्या घेण्यास नकार दिला. इकडे रघुराजाही त्या वापस घेईना. मग कंसाने त्या सर्व मुद्रा आपट्याच्या झाडाखाली ठेवल्या. तिथे त्याची रितसर पूजा केली आणि बाकीच्या लोकांना त्या लुटण्यास सांगितले. आणि तो दिवस होता विजयादशमीचा. आणि तेव्हापासूनच ही प्रथा पडली विजयादशमीच्या दिवशी आपट्याच्या पानांना सोनं म्हणून लुटण्याची. रामायणातील कथेनुसार प्रभू रामचंद्रांनी रावणाचा वध करून याच दिवशी सीतामातेची सुटका केली. तर इकडे दुर्गा मातेने महिषासुराचा संहार करून देवतांची दुष्ट शक्तीपासून मुक्तीही याच दिवशी केली. म्हणून या दिवसाला विजयादशमी अर्थात विजयाचा दिवस असे नाव पडले. याच दिवशी सीमोल्लंघन का केले जाते? प्राचीन काळात याच दिवशी राजे महाराजे आपलं बलाढ्य सैन्य घेऊन राज्याच्या सीमारेषा ओलांडून मोहिमेवर जात असत. हा दिवस शुभ आणि विजयाचे प्रतीक मानला जात असे. हळूहळू हीच प्रथा लोकजीवनात आली. लोकांनीही या दिवशी सीमोल्लंघन सुरू केले आणि हळूहळू सीमोल्लंघन हे विजय, प्रगती, नवीन सुरुवातीचे प्रतीक म्हणून रूढ झाले. या दिवशी शस्त्रपूजनही केले जाते. याची कथा पांडवाच्या जीवनाशी संबंधित आहे.
ज्यावेळेस पांडव वनवासात गेले त्यावेळेस त्यांनी आपले शस्त्र एका शमीच्या झाडाखाली लपवून ठेवले आणि विजयादशमीच्या दिवशीच त्यांनी ते शस्त्र परत बाहेर काढले, त्यांची पूजा केली आणि नंतर पुढे ते युद्धाला गेले. त्या युद्धात त्यांना विजय प्राप्त झाला आणि तेव्हापासूनच ही प्रथा पडली शस्त्रपूजनाची.
सरस्वती पूजनाची कथा अशी सांगितली जाते की महिषासुराच्या वधाच्या वेळेस माता दुर्गेला बुद्धी आणि विद्येची आवश्यकता होती. त्यावेळेस तिने सरस्वती पूजन करून तिच्या आशीर्वादाने महिषासुराचा वध करून विजय मिळवला. त्यामुळेच दसऱ्याच्या दिवशी सरस्वती पूजनाची प्रथा चालू झाली. वाद्य हे सरस्वती मातेचे प्रतीक समजले जाते, त्यामुळे दसऱ्याच्या दिवशी वाद्याची देखील पूजा केली जाते.
तर ही होती विजयादशमीची गोष्ट. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.